मला कोयच आवडती, चोकून खाता येते. <laughs>
मला साल्ट साल्टच आवडते.
कोण?
त्याला जास्त मांस राहतं ना, मी अशी खरडून काढून घेते आणि कोईला काहीच ठेवत नाही. <laughs> सोनू बाप्पा, दिवस किती लवकर लवकर जाते हो.
हा? कोणाला गेले आता?
अहो, आपल्या लग्नाला चौदा वर्ष झाले.
आज म्हणलं मग.
बोलता बोलता कसे गेले कळालंच नाही.
तुला बोलता बोलता गेले, मला ऐकता ऐकता गेले. सोनूचे पप्पा, याला बोलू नका, याच्या घरी जाऊ नका, या असं जे धमकतच जे, याची पोरगी पळून गेली, याचं पोरग नापास झालं. <laughs>
सोनू बाप्पा, आपल्या लग्नाला चौदा वर्ष झाले ना?
हा? हा.
आता तुम्ही मला नेकलेस करून द्या. आपल्या शेजारणीच नवऱ्याना तिच्या लग्नाला चौदा वर्ष झाले तर तिला मोठा नेकलेस करून दिला. तुम्ही बी मला नेकलेस करून द्या.
तू काय कर, माझ्या संग बाजारात चाल आता शनिवारी. तिथं नाही का मिळाले मस्त नेकलेस पाहिले पन्नास पन्नास रुपयाचे. <laughs> चौदा वर्षाच्या खुशीत तुला देऊन टाकतो एक घेऊन.
राहू दे ती कोय.
बाळ्या बुगड्यावाल्या जवळचा. <laughs>